लाडकी बहीण योजना अखेर पैसे वाटपाला मुहूर्त ठरला. रक्षाबंधनाची पूर्णपणे भेट जाहीर झाली आहे. लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. लाडक्या बहिणींची आता चिंता मिटली असून थेट पैसे वाटप करण्यासाठी राज्य सरकारने मान्यता दिली असल्यामुळे आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही हस्तांतरित केली जाणार आहे. अखेर लाडक्या बहिणींकडून आता या ठिकाणी सरकारला निर्णय घ्यावाच लागला आहे. बहिणीच्या बाजूने राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असून आता या ठिकाणी हप्त्याची रक्कम थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. रक्षाबंधनचा सण असल्यामुळे आता कुणालाच वगळण्यामध्ये येणार नाही. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. काही लाडक्या बहिणींना आता 4500 रुपये आणि काही लाडक्या बहिणींना 3000 रुपये अशा पद्धतीने हप्त्याचे वाटप केले जाणार आहे. जर तुम्हाला देखील या ठिकाणी 3000 रुपये किंवा 4500 रुपयांचा जर तुम्हाला देखील लाभ घ्यायचा असेल तर फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासा देणारा व्हिडिओ आहे, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता लाडकी बहीण योजनेसंदर्भातील प्रत्येक महत्त्वाची आणि ताजी बातमी या ठिकाणी आपण पाहत आहोत. लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत काही लाडक्या बहिणींना 4500 रुपये आणि काही लाडक्या बहिणींना 3000 रुपये अशा पद्धतीने या ठिकाणी वाटप केले जाणार आहे. लक्षपूर्वक पाहत चला. जर तुम्हाला देखील 4500 किंवा 3000 रुपयांचा हप्ता मिळवायचा असेल किंवा लाभ घ्यायचा असेल तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की कोणत्या लाडक्या बहिणींना 4500 रुपये आणि कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपयांचा हप्ता देण्यामध्ये येणार आहे. तर सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, आता ज्या महिलांना म्हणजेच की लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असून सुद्धा ज्या महिलांना जून महिन्याचा 12वा हप्ता हा देण्यामध्ये आलेला नाही, अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये, जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये. पुन्हा एकदा सांगत आहे, ज्या महिलांच्या बँक खात्यावरती म्हणजेच की पात्र असून सुद्धा ज्या महिलांच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता हा जमा झाला नाही, अशा महिलांच्या बँक खात्यावरती 4500 रुपये जमा केले जाणार आहेत. यामध्ये जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500, जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 आणि ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये अशा प्रकारे 4500 रुपये वाटप केले जाणार आहेत. आणि आता कोणत्या महिलांना या ठिकाणी 3000 रुपये वाटप केले जाणार आहेत, तर ज्या महिलांच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला आहे अशा महिलांच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये अशा पद्धतीने काही महिलांना 3000 रुपयांचे वाटप केले जाणार आहे. तर आता नेमका हप्ता कधीपासून वाटप केला जाणार आहे आणि तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत रक्कम ही जमा केली जाणार आहे ते देखील आपण सविस्तर पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेसंदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. तुमच्या देखील मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता राज्य सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्याची या ठिकाणी पूर्ण तयारी झाली आहे. फक्त आता काळजीपूर्वक आणि लक्षपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींचे भाव म्हणजेच की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी देखील या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी मोठं पाऊल उचललं असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती DBT अंतर्गत रक्कम ही जमा केली जाणार आहे. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती देखील पाहू शकता, अखेर पैसे वाटपाला मुहूर्त ठरला, रक्षाबंधनची पूर्णपणे भेट जाहीर झाली आहे. आता रक्षाबंधनचा सण असल्यामुळे लाडक्या बहिणींना या ठिकाणी चांगलाच दिलासा मिळण्याची आपल्याला शक्यता पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. आता लाडक्या बहिणींची चिंता या ठिकाणी मिटली असून पैसे वाटप सुरू आता करण्यामध्ये येणार आहेत. राज्य सरकारने पैसे वाटप करण्यासाठी मान्यता दिली असल्यामुळे आता थेट तुमच्या बँक खात्यावरती रक्कम ही हस्तांतरित केली जाणार आहे. अखेर लाडक्या बहिणींकडून म्हणजेच की लाडक्या बहिणींसाठी आता राज्य सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी झाला आहे. लाडक्या बहिणींच्या बाजूने राज्य सरकारने निर्णय या ठिकाणी घेतला असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रकमेचे वितरण केले जाणार आहे. रक्षाबंधनचा सण असल्यामुळे आता कुणालाच या ठिकाणी वगळण्यामध्ये येणार नाही. सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सरसकट या ठिकाणी रक्कम ही जमा केली जाणार आहे. लक्षपूर्वक पाहत चला. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर सर्वात अगोदर तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा केले जातील आणि त्यानंतर लगेच ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा केले जातील. आणि ज्या महिलांच्या बँक खात्यावरती म्हणजेच की लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असून सुद्धा ज्या महिलांच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला नाही अशा महिलांच्या बँक खात्यावरती लगेच जून महिन्याचा देखील 12वा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. तर आता सर्वात अगोदर या ठिकाणी जुलै महिन्याचा 13वा हप्ता नेमका कधी मिळणार ते आपण सविस्तर पाहूयात. त्यानंतर ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी मिळणार ते पाहूयात आणि सर्वात शेवटी ज्या महिलांना 12वा हप्ता या ठिकाणी मिळाला नव्हता अशा महिलांना 12वा हप्ता कधीपर्यंत या ठिकाणी देण्यामध्ये येईल ते देखील आपण पुढे पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी फक्त आता काळजीपूर्वक आणि लक्षपूर्वक पाहत चला.
तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून 3 या ठिकाणी जार निर्गमित झाले असल्याचे आपल्याला पाहायला मिळाले आहे. यामध्ये आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता वाटप करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून पहिला जार निर्गमित झाला होता. त्यामध्ये 2984 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झाला आहे. दुसऱ्या जारमध्ये या ठिकाणी 335 कोटी आणि तिसऱ्या जारमध्ये 410 कोटी रुपयांचा निधी, म्हणजेच की जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा वाटप करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एकूण 3730 कोटींचा निधी आता मंजूर झाला असून हा निधी आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती DBT अंतर्गत जमा केला जाणार आहे. लक्षपूर्वक पाहत चला, जुलै महिन्याचा 13वा हप्ता वाटप करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून आतापर्यंत तब्बल 3730 कोटींचा निधी मंजूर झाला असून हा निधी आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. आता नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधीपासून वाटप होणार? तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा 13वा हप्ता या ठिकाणी वाटप करण्याची राज्य सरकारने पूर्ण तयारी केली आहे. जेवढी रक्कम लागणार होती ती आता राज्य सरकारच्या माध्यमातून वर्ग करण्यामध्ये आली असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, तब्बल 3730 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असल्यामुळे आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती येत्या काही तासामध्ये जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे हे आता जमा केले जाणार आहेत. तर आता हप्ता नेमका कधीपासून वाटप होणार? तर समोर आलेल्या माहितीनुसार 1 ते 2 दिवसामध्ये कोणत्या क्षणी, म्हणजेच की येत्या 1 ते 2 दिवसामध्ये कोणत्या क्षणी तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाला अशा प्रकारचे या ठिकाणी मॅसेज येणार आहे. आणि मॅसेज आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी समजू शकता की जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाला. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर राज्य सरकारने जुलै महिन्याचा 13वा हप्ता वाटप करण्यासाठी 3730 कोटी रुपयांचा निधी वर्ग केला असून हा निधी आता येत्या 1 ते 2 दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. म्हणजेच की जुलै महिन्याचा 13वा हप्ता येत्या 1 ते 2 दिवसामध्ये वाटप करण्यास सुरुवात होणार आहे आणि सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 9 ऑगस्टपर्यंत जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे जमा होतील. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता येत्या काही तासामध्ये लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा 13वा हप्ता वाटप केला जाणार आहे आणि राज्यभरातील सर्व पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 9 ऑगस्टपर्यंत जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे या ठिकाणी 1500 रुपये हस्तांतरित केले जाणार आहेत, वर्ग केले जाणार आहेत. अशा पद्धतीने आता लाडक्या बहिणींना जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याची कसलीच काळजी किंवा या ठिकाणी चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी मिळणार ते तर आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आता नेमका ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधीपर्यंत मिळणार ते आपण आता पाहण्याचा प्रयत्न करू. लक्षपूर्वक पाहत चला.
तर आता ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधीपासून मिळणार असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. म्हणजेच की जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी मिळणार हे तर आता सर्वांनाच माहीत झाले असून आता ऑगस्ट महिन्याचा देखील 14वा हप्ता लगेच मिळणार का असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. मात्र आता सरकारची या ठिकाणी जी माहिती समोर आली आहे त्या अंतर्गत फक्त आता येत्या 1 ते 2 दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा जमा केला जाईल. मात्र न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून जी माहिती समोर आली आहे त्या अंतर्गत जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाला की लगेच ऑगस्ट महिन्याचा देखील 14वा हप्ता या ठिकाणी वाटप केला जाईल अशी शक्यता आहे. आता 14वा हप्ता देखील या ठिकाणी लगेच वाटप केला जाऊ शकतो. याचे आपल्याला दोन कारणे पाहायला मिळत आहेत, लक्षपूर्वक पाहत चला. यामध्ये पहिलं महत्त्वाचं कारण काय आहे तर आता ऑगस्ट महिना सुरू असल्यामुळे ऑगस्ट महिन्याचा देखील 14वा हप्ता या ठिकाणी लगेच वाटप केला जाईल. आणि दुसरं कारण म्हणजे या ठिकाणी रक्षाबंधनचा सण असल्यामुळे देखील या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता देखील लगेच वाटप केला जाईल अशा प्रकारची आपल्याला दाट शक्यता पाहायला मिळत आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर या ठिकाणी जुलै महिन्याचा 13वा हप्ता म्हणजेच की 13व्या हप्त्याचे किती 1500 आणि ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 म्हणजेच की दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये अशी रक्कम ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 9 ऑगस्टपर्यंत जमा होण्याची दाट शक्यता आहे. येत्या 9 ऑगस्टपर्यंत राज्यभरातील सर्व पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 13व्या आणि 14व्या हप्त्याचे 3000 रुपये जमा होतील अशा प्रकारची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे, लक्षपूर्वक पाहत चला. जर तुम्ही एक चूक केली तर या ठिकाणी तुमचा सर्वच लाभ या ठिकाणी गायब होऊ शकतो. तुमच्या बँकेतील सर्वच रक्कम या ठिकाणी आता गायब होऊ शकते, तुमची फसवणूक देखील या ठिकाणी होऊ शकते. त्यासाठी जी महत्त्वाची अपडेट आली आहे ती पाहण्याचा प्रयत्न करू. फक्त आता काळजीपूर्वक पाहत चला, अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याचा 13वा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधीपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जमा होईल हे तर तुम्हाला माहीतच झाले आहे. त्यानंतर आता लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे, लक्षपूर्वक पाहत चला. लाडकी बहीण योजनेची बनावट वेबसाईट अनलिंक या ठिकाणी व्हायरल केली जात आहे. वेळीच सावध राहण्याचा या ठिकाणी इशारा देण्यामध्ये आला आहे, अन्यथा या ठिकाणी फसवणूक होण्याची देखील दाट शक्यता आहे. आता या ठिकाणी लाडक्या बहिणींना eKYC करावी अशा प्रकारच्या काही बनावट लिंक किंवा वेबसाईट या ठिकाणी व्हायरल केल्या जात असल्याचे आपल्याला या ठिकाणी निदर्शनास आले असून लाडक्या बहिणींनी कोणत्याही बनावट लिंकवरती या ठिकाणी क्लिक न करण्याचे आवाहन केले जात आहे. जर अशा लिंकवरती तुम्ही जर क्लिक केले तर तुमची फसवणूक होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे आता या ठिकाणी लाडक्या बहिणींना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. मोबाईलवरती कोणत्याही फ्रॉड किंवा बनावट लिंकवरती जर तुम्ही केले तर तुमच्या ठिकाणी फसवणूक होऊ शकते. त्यामुळे आता कोणत्याही लिंकवरती क्लिक करू नका असे आवाहन या ठिकाणी केले जात आहे. त्यानंतर आता ज्या महिलांना या ठिकाणी जून महिन्याचा 12वा हप्ता मिळाला नाही अशा लाडक्या बहिणींना जून महिन्याचा 12वा हप्ता कधीपर्यंत या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे ते आपण आता पाहण्याचा प्रयत्न करू. लक्षपूर्वक पाहत चला, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. ज्या महिला म्हणजेच की लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असून सुद्धा ज्या महिलांच्या बँक खात्यावरती अद्यापही जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला नसेल अशा महिलांसाठी आता महत्त्वाची अपडेट आहे, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर एका कुटुंबामध्ये रेशन कार्डवर 2 पेक्षा अधिक लाभार्थी असल्यास या ठिकाणी बऱ्याच महिलांचा लाभ हा बंद झाला असेल तर अशा महिलांनी या ठिकाणी अंगणवाडी ताईकडे या ठिकाणी विनंती अर्जाचा फॉर्म भरला आहे की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर तुम्ही देखील लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत असताना सुद्धा जर तुमचा लाभ या ठिकाणी बंद झाला असून तुम्हाला या ठिकाणी जून महिन्याचा 12 हप्ता देण्यामध्ये आलेला नसेल तर तुम्हाला या ठिकाणी एक काम करायचं आहे. ते काम म्हणजे तुम्हाला या ठिकाणी एक फॉर्म भरायचा आहे. लक्षपूर्वक या ठिकाणी पाहत चला. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की जून महिन्याचा 12 हप्ता मिळवण्यासाठी कोणता फॉर्म या ठिकाणी भरावा लागणार आहे, म्हणजेच की कोणता अर्ज करावा लागणार आहे. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमचा लाभ बंद झाला असेल तर तुम्हाला या ठिकाणी अंगणवाडी सेविका म्हणजेच की अंगणवाडी ताईंकडे या ठिकाणी जाऊन तुम्हाला विनंती अर्ज या ठिकाणी भरायचा आहे. लक्षपूर्वक पाहत चला. या ठिकाणी अंगणवाडी सेविकांकडे जाऊन तुम्ही या ठिकाणी लाडकी बहीण योजनेमध्ये विनंती अर्ज करू शकता आणि हा अर्ज भरल्यानंतर तुम्ही या ठिकाणी म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये पात्र असताना सुद्धा ज्या महिलांचा लाभ हा बंद झाला आहे अशा महिलांनी या ठिकाणी अर्ज करण्याचे आवाहन केले जात आहे. कोणता अर्ज करायचा आहे तर विनंती अर्ज तुम्हाला करायचा आहे आणि हा अर्ज कुठे करायचा तर तुम्ही या ठिकाणी अंगणवाडी सेविकांकडे किंवा अंगणवाडी ताईंकडे जाऊन या ठिकाणी अर्ज करू शकता आणि अर्ज केल्यानंतर तुमच्या अर्जाचे या ठिकाणी म्हणजेच की निवारण केले जाईल. तुम्हाला या ठिकाणी पुन्हा लाडकी बहीण योजनेचा लाभ हा देण्यामध्ये येईल, म्हणजेच की तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा देखील 12वा हप्ता जमा होईल. हे काम केल्यानंतर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. त्याचबरोबर आता स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुका असल्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळण्याची या ठिकाणी दाट शक्यता आहे. कारण की निवडणुका म्हणलं की या ठिकाणी सरकारला लाडक्या बहिणींची अत्यंत गरज असते. त्याच कारणामुळे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता, ऑगस्ट महिन्याचा या ठिकाणी 14वा हप्ता म्हणजेच की दोन्ही हप्त्यांचे या ठिकाणी 3000 रुपये जमा केले जातील. आणि ज्या महिलांच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला नव्हता अशा महिलांच्या बँक खात्यावरती 3 हप्त्यांचे 4500 रुपये जमा होतील. आणि आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे, कारण की आता लवकरच या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे आता सरकारला या ठिकाणी मताची गरज असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. कारण की निवडणूक म्हणलं की सरकारला देखील या ठिकाणी लाडक्या बहिणींची गरज असते आणि त्याचबरोबर या ठिकाणी सरकारने आता लाडकी बहीण योजनेची पडताळणी देखील या ठिकाणी बंद केली असल्यामुळे आता या ठिकाणी लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता बऱ्याच महिलांना या ठिकाणी चिंता होते की आमचा अर्ज या ठिकाणी अपात्र केला जाईल, म्हणजेच की लाडकी बहीण योजनेमधून आम्हाला अपात्र केले जाईल, अशी बऱ्याच लाडक्या बहिणींना चिंता होती. मात्र ही चिंता मिटली आहे, कारण की सरकारने आता लाडकी बहीण योजनेची पडताळणी बंद केली आहे. त्याचबरोबर आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका असल्यामुळे लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.